नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एकादशी स्पेशल थाळी बनवणार आहे. तर संपूर्ण फराळाचा रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आता इथं मी रात्री शेंगदाणे भिजत घातले होते एक वाटीभर. आता हे कुकरमध्ये टाकायचे, थोडंसं पाणी टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे. तर मी याच कुकरमध्ये 2-3 बटाटे उकडायला ठेवणार आहे, ते पण लागणार आहे दुसऱ्या पदार्थांना. तर मी असं थोडंसं काप करून कुकरमध्ये टाकायचे. हे 3 शिट्या होईपर्यंत गॅसवर ठेवायचे, मध्यम गॅसवर. आता इथं शाबू भिजत घातलेला आहे, रात्रीच भिजत घातला होता. 2-3 वाट्या शाबू घेतला होता आणि शाबूच्या वर थोडंसं पाणी ठेवायचे, अर्धा इंच. आता इथं 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, थंड झाले कुकर. आता याच्यातले बटाटे बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे एकदम छान असं उकडलेले आहेत, ते आता एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत मोठ्या. तर बघू शकता एकदम छान असे शेंगदाणे शिजलेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत. आता एक बटाटा उकडलेलं सोलून घ्यायचे आणि ह्याच्या एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्यात. तर आपल्याला या बटाट्याची आमटी बनवून घ्यायची उपवासासाठी. आता एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्यात. आता बटाटा पण एकदम छान मऊसूद असं शिजलेला आहे. आता एक बटाटा बस होतं या उपवासाच्या आमटीला. आता इथं मी मिरच्या भाजायला घेतलेल्या आहेत, मिरची भाजून टाकायची आणि शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. आता इथं मी मिरची मिक्सरच्या भांड्यात टाकली, थोडेसे शेंगदाणे टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता एकदम बारीक असं पेस्ट तयार झालेली आहे, थोडंसं पाणी टाकून वाटलेलं आहे मी. आता इथं थोडंसं तेल टाकायचे भाजीपुरतं. आता याच्यात फोडी केलेल्या तेलामध्ये टाकून घ्यायच्यात, जिरे किंवा मोहरी काहीच टाकायचं नाही उपवासामुळं. तुम्ही खात असला तर जिरे टाकले तरी चालतात. आता हे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायच्यात फोडी आणि याच्यातच लगे आता इथे मिरची शेंगदाण्याचं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पाणी जेवढं लागणार आहे तेवढं टाकून घ्यायचं याच्यात आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोड्या वेळ उकळून लगेच एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता इथं आमटी एकदम छान असं तयार झालेली आहे.
आता आणखी थोडंसं मीठ टाकलं याच्यात. तर बघू शकता एकदम छान अशी आमटी तयार झालेली आहे उपवासाची. आता मी याच कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे एक ग्लासभर. आता मी याच्यात भगरीचा भात बनवून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता इथं भगर मी धुवून घेतलेला आहे एकदम छान असं, याच्यातले खडे जरी असले तरी काढून घेतलेत. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे, फक्त दुसरं काहीच टाकायचं नाही. आणि याला शिजू द्यायचे मध्यम गॅसवर. आता एकदम छान असे शिजलेलं आहे, असं झाकून ठेवणार आहे मी. आता हे तयार झालेला आहे भगरीचा भात. आता एका भांड्यात काढून ठेवणार आहे. बघू शकता भात पण तयार झालेला आहे आणि आमटी पण तयार झालेली आहे भगरीची. आणि इथं शेंगदाणे पण शिजलेले आहेत. आता हे बाजूला ठेवायचे झाकून. आता मी इथं बटाट्याचे पापड आणि चिप्स चकली तळून घेणार आहे. तर या पापडाची, चिप्सची आणि चकलीची रेसिपी मी उन्हाळ्यात टाकलेली आहे, नक्की चेक करा. आता या चकलीची बी रेसिपी मी यूट्यूबवर टाकलेली आहे. तर एकदम खुसखुशीत असे चकल्या पण झालेल्या आहेत. आता उपवासाचा सर्व पदार्थ मी तळून घेणार आहे सुरुवातीला. आता इथं भगरीचे पापड पण तळून झालेले आहेत. आता मी चिप्स तळून घेणार आहे. चिप्स थोडे गॅस बारीक असतानाच तळून घ्यायचेत, कारण करपण्याची शक्यता असते, जास्त मोठा गॅस करायचा नाही. आता इथं शाबूसाठी मी मिरच्या कट करून घेत आहे, एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचेत. आणि शेंगदाणे पण भाजलेले मी वाटून घेतलेले आहेत थोडेसे मोठे मोठे. आणि एक बटाटं, कच्चं बटाटं मी बारीक फोडी बनवून घेतलेले आहेत. आता याच्यात जास्त शिल्लक राहिलेलं तेल बाजूला काढायचे आणि याच्यामध्ये मिरची आणि बटाटे टाकून घ्यायचे. सुरुवातीला मिरची कट केलेली टाकून घेणार आणि तळल्यानंतर बटाटे टाकायचे याच्यामध्ये. एकदम बारीक अशा फोडी बनवल्यात आणि तेलामध्ये छान असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचे. आता जे भिजत घातलेला शाबू होता ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं हातानं मोकळा करून घ्यायचा आहे आणि छान असं तेलात परतून घ्यायचं आहे.
आता याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचे, जे मोठं मोठं वाटलेलं होतं ते, आणि एकदम छान असं मध्यम गॅसवर शाबू गरम करायचं आहे. आता याच्यामध्ये दूध टाकायचे 2-4 चमचे. आता इथं शाबू पण तयार झालेला आहे. आता झाकून ठेवायचा आहे. आता राहिलेले 2 बटाटे आहेत ते खिसून घेणार आहे मी आणि याचा शिरा बनवायचा आहे. आता दोन्ही पण बटाटे खिसून झालेले आहेत. गॅसवर कढई ठेवली, तूप टाकलेलं आहे. आता तुपामध्ये बटाटे खिसलेलं टाकायचे आणि छान असं परतून घ्यायचे. कढई स्टीलची असल्यामुळं लगेच जास्त तापते लवकर, त्यामुळं थोडंसं बुडाला लागण्याची शक्यता असते. आता याच्यात साखर टाकायची थोडीशी. आता इथं शिरा एकदम छान असा तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करणार. आता याच्यातच काजू बदामचे काप टाकायचे आहेत, बारीक तुकडे केलेले आहेत मी, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. आता इथं शिरा तयार झालेला आहे, तर बघू शकता. आता मी इथं शाबूची खीर बनवणार आहे. कढई ठेवलेली आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि साखर टाकायची 2 चमचे आणि ह्याच्यातच शाबू टाकून घ्यायचा आहे. शाबू छान शिजत आल्यावर याच्यामध्ये दूध टाकायचे. आता इथं खीर पण तयार झालेली आहे. माझं सर्व फराळाचं पदार्थ तयार झालेले आहेत. आता इथं सर्व फराळाचे पदार्थ तयार झालेले आहेत. तर मी आता ताटात काढून देवापुढे ठेवणार आहे आणि पाणी फिरवून मग खायला द्यायचं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.